नमस्कार मित्रांनो, मी आशिष कांबळे तुमचं पंचशील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपल्या मंडळाचा पाटपूजन सोहळा आयोजित केलेला आहे व आपल्या आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे, त्यामुळे आपल्या त्यानिमित्तानेच आपल्या मंडळाचा पाटपूजन सोहळा आज आयोजित केला आहे. आणि आता पाटपूजन सोहळ्याची तयारी चालू आहे. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष श्री राजेशजी पुजारी हे आमच्या पूर्ण पाटपूजनची सगळे पूजेची तयारी चालू करत आहेत. आणि हळूहळू सगळे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते यायला सुरुवात झाली आहे. बघा, इकडे बसलेत आमचे कार्यकर्ते. कार्यकर्ते काही काम नाही करत, फक्त बसलेले आहेत निवांत.
आशिष दादाला फुल सपोर्ट करा, आपल्या आशिष भाऊला फुल सपोर्ट करा, जेवढा मेहनत पडेल तेवढा सपोर्ट करा.
हा? नाही, मंडळाला मंडळाला मंडळ. हा, हे आमचे सुनील पाटील मंडळाचे कार्यकर्ते बसलेले आहेत. आणि आमचे विशाल सिंग, आप बहुत लेट आए आज. हाँ,
बाकी झेंडा वंदन.
और हमारे आता आमचे सगळ्यात जुने ज्येष्ठ कार्यकर्ते व सभासद, आमच्या मंडळाचे सभासद श्री आमचे नाना कदम हे बसलेले आहेत. नाना, कसं वाटतं? बरं वाटतंय ना?
एकदम मस्त.
हां, यावर्षी आपल्याला <laughs> जिंकायचंय.
हाँ, नाना जोर में पिछली बार 50,000 रुपये मारे, इस बार बोले 1 लाख रुपए लेके जाऊंगा. अभी टारगेट चालू हो गया.
आणि आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष श्री राम सिंग इथे बसलेले आहेत. आमचे रामादादा. रामादादा, कसं वाटतं तुम्हाला? बरे आहात ना?
एकदम मस्त.
हां, या वर्षी टार्गेट ठेवलाय ना चांगला?
एकदम मस्त. आता चालू आहे सध्या.
आणि त्याच प्रकारे दिनेशजी तिवारी बसलेत. आणि आमचे परत सगळ्यात जुने ज्येष्ठ जॉन डिसोजाजी, आमचे जॉन डिसोजाजी सगळ्यात जुने सभासद आहेत, मंडळाचे ज्येष्ठ सभासद आहेत. जॉन काका, कसं वाटतंय तुम्हाला?
अगदी प्रसन्न.
खूप दिवसाने आले तुम्ही, बरं वाटतंय ना?
हो हो, अगदी.
असेच असेच मंडळाला तुम्ही कनेक्ट राहा, हा, आणि येत राहा.
मला ते वरती ठेवे ना.
हां, आता आपण जाऊया आपले दुसरे ज्येष्ठ सदस्य बाजीरावजी कदम. बाजीरावजी कदम, कसे आहात तुम्ही?
एकदम बढिया, एकदम ठीक आहे.
कसं वाटतंय? बरं वाटतंय ना?
मी सगळं आनंदाने गणपतीचा आणि कार्यक्रम करतो पाठ.
आज सकाळपासून बाजीराव काका पूजे मंडळात अंदाजे तुम्हाला किती वर्ष झाली?
30 ते 35 वर्ष झालेले आहेत आपल्याला.
35 वर्ष झालेत काकांना मंडळामध्ये. यंदाचं आमचं हे 55 वर्ष आहे मंडळाचं. आणि काका सकाळपासून पूजेची तयारी करतायत. खूप छान वाटते आम्हाला. जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते हे अजूनही आमच्या मंडळाला धरून आहेत, खूप बरं वाटतंय. तर बघू आपला पुढचा व्हिडिओ अजून कसा असेल.
नरवीर तानाजी मित्रमंडळ चे सदस्य सुभाषजी कांबळे हे आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. इकडे आमचे सुजय भैया ना, हे आमच्या मंडळाचे सदस्य सुजयजी कदम, हे आमचे दुसरे सदस्य शैलेशजी चित्रे साहेब, अजून हा आमच्या मंडळाचा युवा धडाडीचा कार्यकर्ता आदित्यजी बाजपेयी.
कारण मागची टीम.
या ज्या आहेत या आपल्या सगळ्या मंडळाचे जे प्रोग्राम असतात 10 दिवसाचे, महिलांचे प्रोग्राम, एक 56 भोग, अजून कोणते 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 सांगा प्रोग्राम सांगा, dance, fancy dress,
Drawing, music, dance.
पूर्ण 10 दिवस रंगवतात.
10 दिवसाचे जे प्रोग्राम्स असतात ते सगळ्या आमच्या लेडीज आहेत मंडळातल्या, त्या सगळ्या आयोजन करतात.
आपका नंबर है, आप बात ही नहीं हो रहे हो ना.
तिचं नाव रिचा सिंग, आमचं नेहा मॅडम,
मोजक्यात तीनच मंडळ.
सेक्रेटरी आहेत प्रवीण सिंग, लेट आलेत, पूजा झाल्यावर आलेत.
जितेश कुठे?
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
ओम कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थं हरिपाद्यं समर्पयामि. ओम गणगणपते नमः. ओम कुलदेवताभ्यो. सर्वांनी हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे देवा महाराजा, हे देवा गणराय, हे देवा वास्तुदेवता, प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही पंचशील सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ यांनी आज श्रावण मास प्रित्यर्थ श्री गणेशाच्या पाठपूजनाचं आयोजन केलेलं आहे. तर या पाठपूजनामध्ये जे काही संभाव्य विघ्न आहे ती संभाव्य विघ्न दूर करून ही आमची पूजा निर्विघ्न पार पडावी हीच आपल्या चरणी प्रार्थना. तसेच आमच्या या सर्व सभासदांच्या सदस्यांच्या जे काय वास्तूमध्ये जो काही वास्तुदोष असेल, जो काही ग्रहदोष असेल, तर दोषाचं निवारण करून आमच्या सर्वांच्या उद्योगधंद्यात जे काय भासणाऱ्या अडीअडचणी दूर करून त्यात आम्हाला यश लाभू द्या हीच आपल्या चरणी प्रार्थना. तुमचं हे मानाचं श्रीफळ आम्ही तुम्हाला देत आहे, ते तुम्ही मान्य करून घ्या आणि आम्ही या सर्व कुटुंबातील सर्व परिवारांना, सर्व उद्योजकांना, सर्व सभासदांना, कार्यकर्त्यांना सुख समाधान लाभू दे, भरभराट लाभू दे. तसेच आपल्या या आगमनाच्या प्रित्यर्थ तसेच विसर्जनापर्यंत या उत्सवात कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा आमचा उत्सव असाच अखंडितपणे द्विगुणितपणे साजरा हो यात हीच आपल्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मूर्ती,
गणपती बाप्पा. पायल नमन करुणी वंदन इदा मांडून इदा देवाला इदा गावाला इदा पाटलाला इदा मंडळीला आम्ही सांगतो नमन तुम्ही ऐका हो गुणीजन. पायल नमन आम्ही करीतो.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हो स्वामी शंकरा आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वत हर हरता पडले तेव्हा पान पाषाण केले नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर मणिमंडल सुंदर मदनारी, पंचांगण मनमोहन वाचे सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उपचारी, रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी आशा, केशापासून थोडी थोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून पुरवली आशा, नरहर तल्लीन झाला प्रपंच देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळी महे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मागले आता जय जय
मोरया मोरया
तुझीच सेवा करू का न जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुझान कोटी, आसराणा शिवचंद्र मोरी, वरेण माता मुक्ती हरा, तारुण सिंधू भवदूतहारी, तुझे शंभो मस्कोळताही.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायण.
दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. जयस्वाल भाई, आओ ना, आगे आओ ना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
जय.
तुम्ही त्यांना दे ना, त्यांनी ऐकलं ना.